Shri Swami Samarth, जय जय Swami समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, खूप जणांचं म्हणणं होतं, ताई लग्न जमण्यासाठी छानसा असा उपाय सांग. खूप व्हिडिओ बनवले आहे लग्न जमण्यासाठी, खूप जणांना अनुभव आलेले आहे, खूप जणांनी seva चालू केलेली आहे आणि खूप जणांच्या लाईफमध्ये त्यांच्या त्यांना जसं हवा आहे तसं त्यांना पार्टनरही भेटला आहे. तर तुम्हालाही तुम्हाला हवा तसा पार्टनर, तुमच्या सुखदुःखात साथ देणारा पार्टनर जर हवा असेल तर मी जो उपाय सांगणार आहे तो निश्चित करा. हा उपाय तुम्हाला शनिवारी किंवा मंगळवारी करायचा आहे, शनिवारी किंवा मंगळवारी करायचा आहे. हा उपाय कोणीही करू शकतं, कोणीही, घरातील कोणीही आपल्या मुलामुलीसाठी किंवा ब बहीण भावासाठी किंवा अगदी आपल्या नातवासाठी, मावशी आपल्या पुतण्यासाठी किंवा एखादी फ्रेंड वगैरे असेल तर ती तिच्या फ्रेंडच्या मुलासाठी वगैरे, आत्या आपल्या भाच्यासाठी, कोणीही कुणासाठी करू शकतो असा हा उपाय आहे. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला मंगळवारी किंवा शनिवारी कधी करणार आहात उपाय हे आधी ठरवायचं आहे. कारण जर तुम्ही शनिवारी जर सुरुवात जर केली तर तुम्हाला अकरा शनिवार हा उपाय करायचा आहे. जर मंगळवारी जर सुरुवात केली तर अकरा मंगळवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी वर आणि वधूने म्हणजे मुलाने आणि मुलीने जर हा उपाय करायला सुरुवात जर केली तर त्यांना त्यांचा इच्छित असा वर वधू कमीत कमी वेळात कमीत कमी दिवसामध्ये निश्चित मिळणार आहे. अकरा गुरुवार करायचे तुम्हाला, म्हणजे अकरा गुरुवार तुमचे पूर्ण व्हायच्या आधीच तुम्हाला तुमचा इच्छित असा पार्टनर भेटणार आहे आणि तुम्हाला जसा हवा आहे तुमच्या सेक्टरमधला किंवा तुमची जी इच्छा आहे त्या इच्छेनुसार तुम्हाला पार्टनर भेटणार आहे. पहा, बहुतेक वेळा असं होतं की खूप सारे आपण उपाय करतो, खूप सारे आपण पारायण करतो, कुलदेवतेच्या दर्शनाला जातो, सर्व काही करतो. जे जे उपाय आपण सोशल मीडियावरती पाहतो किंवा कोणीही असं जर भेटलं मोठं वडीलधारे जर कोणी जर भेटलं त्यांनी जे उपाय सांगितले तेही आपण करतो, तरीही आपल्याला त्या उपायांचं काहीही प्रचिती येत नाही किंवा काहीही आपल्याला आपल्या याच्यामध्ये जीवनामध्ये बदल झालेला दिसत नाही. परंतु हा उपाय असा आहे की आपणा सर्वांना माहिती आहे की पृथ्वीतलावरती जर जिवंत देवता जर म्हटलं, ज्यांचं आपण साक्षात दर्शन घेऊ शकतो आणि सूक्ष्म रूपाने जे देवता पृथ्वीतलावरती आहेत ते आहे बजरंगबली, हनुमंतराया, मारुतीराया. तुम्ही जे म्हणाल ते म्हणजे ते आहेत, हे सूर्यपुत्र आहेत, हे आपणा सर्वांना माहिती आहेत. पवनपुत्र आहेत असं आपण त्यांना म्हणतो. आणि आपल्या हाकेला धावून येणारे, कोणतीही आपली इच्छा असो त्या इच्छेला धावून येणारे असे हे बजरंगबली आहेत. आता तुम्ही म्हणाल ताई बजरंगबली हे यांना कसं काय आपण नाही, यांच्याकडे जर आपण जर कोणतीही प्रार्थना केली, अगदी ती कोणतीही असो, ती तुमची निश्चित पूर्ण होते. फक्त उपाय करताना मनोभावे करा, मनामध्ये श्रद्धा ठेवा, भाव ठेवा, निश्चित होणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे सर्वप्रथम सांगते. तुम्ही जर तुमच्या मुलांसाठी जर उपाय करत असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, किंवा मुलाने मुलीने स्वतःसाठी करत असाल तर त्यांनीसुद्धा काय करायचं आहे, शनिवारी जर उपाय करत असाल किंवा मंगळवारी करत असाल, कोणत्याही दिवशी तुम्ही सुरुवात करू शकता. आता मी कंटिन्यू शनिवार मंगळवार म्हणणार नाही, तुम्हाला ज्या दिवसापासून सुरुवात करायची आहे ते फक्त तुम्हाला अकरा करायचे आहे एवढं लक्षात ठेवा. शनिवारी केलं तर अकरा शनिवार, मंगळवारी केलं तर अकरा अकरा मंगळवार करायचं आहे. जरी तुमचं लग्न जरी जमलं तरीही तुम्हाला हे स्किप करायचं नाही. अकरा शनिवार किंवा अकरा मंगळवार तुम्हाला पूर्ण हे करायचेच आहेत. तर काय करायचं आहे, मंगळवारच्या दिवशी किंवा शनिवारच्या दिवशी तुम्हाला पिंपळाची पानं आणायची आहेत. पिंपळाची व्यवस्थित अशी पानं आणायची आहेत. पिंपळाची तुटलेली फुटलेली किंवा शेंडा कट झालेली, दांडा जो पाठीमागचा असतो तो दांडा कट झालेली अशी पानं नको आहेत. व्यवस्थित शाबीत अशी आपल्याला पानं आणायची आहेत पानं आणायची आहेत. त्या पानांवरती कुठल्याही प्रकारचा डाग नको, कुठेही जाळी लागलेली नको किंवा कुठेही ते पान फाटलेलं वगैरे नको. व्यवस्थित असं पान आणायचे आहेत. अकरा पानं आपल्याला लागणार आहेत. अकरा पानं घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्याच्या नंतर ती पानं नळ चालू करून किंवा एका टपामध्ये किंवा बकेटमध्ये पाणी घेऊन ती पानं स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. धुवून घेतल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, त्या पाना ती पानं व्यवस्थित पुसून घ्यायची, कोरड्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायची. तुमच्या देवघराच्या समोर बसा, एक स्वच्छ आसन टाका, स्वच्छ हातपाय वगैरे धुवा आणि बसा. धूप दीप अगरबत्ती लावा. त्यानंतर जे कुंकू आपल्या घरामध्ये आहे त्या कुंकवाची कुंकवामध्ये थो थोडं एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्या आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची घट्ट अशी पेस्ट तयार करा. घट्ट एक पेस्ट तयार करा आणि त्या पेस्टने म्हणजे जे घट्ट आपण कुंकू कालून घेतलेलं आहे त्या कुंकवाने आपल्याला आपल्या बोटाच्या साहाय्याने म्हणा किंवा एखादी कानात घालायची आपली बड असते त्या बडच्या साहाय्याने किंवा एखाद्या काडीच्या साहाय्याने तुम्हाला काय करायचं आहे, त्या प्रत्येक एका एका पानावरती तुम्हाला राम राम हा शब्द लिहायचा आहे. प्रत्येक अकरा पानांवरती अकरा वेळा राम हा शब्द लिहायचा आहे. एका पानावरती एकदाच, अकरा पानं आहेत म्हणून अकरा वेळा म्हणले. व्यवस्थित ऐकत चला. एका पानावरती एकदाच राम शब्द लिहायचा, दुसऱ्या पानावरती राम, तिसऱ्या पानावरती राम, असे अकरा तुम्हाला पानं <coughs> सॉरी अकरा पानं आहेत. अकरा पानावरती एक एक वेळा राम शब्द लिहायचा आहे. राम शब्द लिहून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला सुतगुंडीचा जो धागा येतो पहा, किंवा कच्चा धागा म्हणतात, सुतगुंडीचा धागा घ्या किंवा कच्चा धागा म्हणतात, जो आपल्याला दुकानवाले पुडा वगैरे बांधून देतात पहा, तो धागाही कच्चा असतो, तो धागा आणा किंवा सुतगुंडीचा धागा पूजेच्या साहित्याच्या दुकानात किंवा किराणा मालाच्या दुकानात सहजरित्या मिळून जाईल, तो धागा घेऊन यायचा आहे. आणि तुम्हाला या पानांचा एक हार तयार करायचा आहे. पहा, तुम्ही सुईच्या साहाय्यानेही हार तयार करू शकता किंवा फक्त गाठ देऊनही हार तयार करू शकता. तुम्हाला जे सोपं जाईल त्या पद्धतीने तुम्हाला हार तयार करायचा आहे. हार तयार करून झाल्याच्या नंतर ना हा हार घेऊन तुम्हाला तुमच्या जवळपास जे मारुतीचं मंदिर असेल, मारुतीचं मंदिर म्हणते म्हणजे हनुमंतरायांचं मंदिर किंवा मारुतीरायांचं मंदिर जिथे कुठे असेल तुम्हाला हा हार घेऊन जायचा आहे. तिथं गेल्याच्या नंतर ना हनुमंतरायांना तुम्हाला जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचं पठण करत करत तुम्हाला तो हार मारुतीरायांना किंवा हनुमंतरायांना चढवायचा आहे. आणि चढून झाल्याच्या नंतर ना तुमची जी इच्छा आहे किंवा तुम्ही ज्यांच्यासाठी हा उपाय करत आहात त्यांचं नाव घ्यायचं आहे. जर तुम्हाला त्यांचं गोत्र माहीत असेल तर गोत्राचं नाव घ्यायचं आहे आणि तुम त्यांना जशी मुलगी हवी आहे, असं समजा मी माझ्या एखाद्या मैत्रिणीसाठी उपाय करते तर मी काय म्हणणार आहे, माझी मैत्रीण राणी, म्हणजे सगळं म्हणून झाल्याच्यानंतर हार वगैरे चढून झाल्याच्यानंतर शक्यतो हनुमंतरायांच्या किंवा मारुतीरायांच्या मूर्तीला महिला स्पर्श करत नाहीत, परंतु तुम्ही त्यांना भाऊ मानून जरी हार घातला तरीही चालतो किंवा तिथे जे पुजारी असतील त्यांच्या हातून जरी चढवला आणि तुम्ही ह्या मंत्राच्या साईडला बसून पठण जरी केलं तरीही चालतं. हा मंत्र तुम्हाला जोपर्यंत ते काका हार चढवत आहेत तोपर्यंत म्हणायचा किंवा अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हणायचा आणि <clears throat> तिथे साईडला होऊन तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची आहे. आता मी समजा माझ्या मैत्रिणीसाठी करते तर मी म्हणणार आहे माझी मैत्रीण राणी इथं एवढं एवढं अकरा माझे अकरा मंगळवार किंवा अकरा शनिवार पूर्ण व्हायच्या आधी मा माझ्या ह्या ह्या मैत्रिणीचं लग्न जमू दे, तिला तिच्या सेक्टरमधला तिच्या इच्छेप्रमाणे वर मिळू दे आणि तिच्या सर्व इच्छा पूर्ण करणार, तिला सुखात दुःखात साथ देणार, तिला वर मिळू दे अशी मी प्रार्थना करणार आहे. त्यानंतर साष्टांग दंडवत एक तिथे मी घालणार आहे. साष्टांग दंडवत घालून झाल्याच्या नंतरनं जे मारुतीरायाचं मंदिर आहे त्या मारुतीरायाच्या मंदिराला किंवा जी मूर्ती आहे त्या मूर्तीला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. किती प्रदक्षिणा? अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा करून झाल्याच्या नंतरनं तुम्हाला पुन्हा एकदा दर्शन घ्यायचं आहे आणि घरी यायचं आहे. घरी आल्याच्या नंतरनं काही नाही, घरी आल्याच्यानंतर पुन्हा हात जोडायचे, धूपदीप अगरबत्ती चालूच असणार आहे, कारण तुम्ही जातानाच लावलेली होती, चालूच असणार आहे. तुमच्या घरातील कुलदेवीचं कुलदेवतेचं दर्शन घ्यायचं आणि तुमची जी इच्छा आहे ती पुन्हा बोलायची आणि नित्यकर्माला लागायचं. तर पहा, ही अतिशय साधी सोपी अशी seva होती, कोणीही करू शकतो. पुन्हा सांगते, कोणीही कोणासाठीही करू शकतं. फक्त मुलाने आणि मुलीने स्वतःसाठी जर केली तर त्याचा इफेक्ट तुम्हाला पहिल्या मंगळवार दुसऱ्या मंगळवारच्या आतच भेटेल आणि तीन मं मंगळवार किंवा तीन शनिवारच्या आतच तुमचं लग्न एक हजार एक टक्का जमणार जमणार जमणारच. कारण खूप जणांना अनुभूती आलेली आहे आणि खूप जणांना या उपायाने अनुभूती आलेली आहे, प्रसिद्धी आलेली म्हणजे खूप जणांना प्रचिती आलेली आहे, म्हणून हा उपाय तुमच्यापर्यंत घेऊन आलेला आहे. निश्चित हा उपाय करून पहा. फक्त करताना मनामध्ये श्रद्धा भाव ठेवा मनामध्ये जर तुमच्या जर येत असेल की ताई उपाय केल्याने खरंच माझं लग्न जमेल का, खरंच असं होईल का, तर तुम्ही हा उपाय करू नका. पुन्हा सांगते, तुम्ही हा उपाय करू नका. निश्चित पॉझिटिव्हिटीने जर मा पॉझिटिव्ह मनाने जर करणार असाल तरच करा, निश्चित तुम्हाला त्याचं फळ मिळणारच आहे. कारण बजरंगबली हनुमंतराया असे देवता आहेत की ते भक्ताच्या हाकेला अगदी क्षणानिशी धावून जातात आणि सूक्ष्म रूपाने ते आपल्या घरादारात आपल्या पृथ्वीतलावरती वास करतात, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणून मनामध्ये किंतु परंतु आणायचा नाही. परंतु ज्यावेळेस तुम्ही ही सेवा हे उपाय करत आहात त्यावेळेस तुम्हाला स्थळं पाहायचा जो प्रोग्राम तुमचा आहे तो चालूच ठेवायचा आहे. नाहीतर सेवा करताय सर्व काही होते आणि हातावर हात देऊन बसले, कोणीच मागणी वगैरे पाहत नाही, काहीच नाही, असं नाही. तर तुम्हाला तुमचे जे पाहण्याचा कार्यक्रम आहे तो चालू ठेवायचा आहे आणि तुम्हाला जशी इच्छित वरवधू हा हवा आहे त्यानंतर आल्याच्या नंतर निश्चित तुमचं खूप चांगलं होणार आहे. परंतु लग्न झाल्याच्या नंतरनं किंवा लग्न जमल्याच्या नंतरनं मग आता माझं लग्न जमलं, माझं लग्न झालं, मग आता माझे पाचच मंगळवार झाले का पाचच शनिवार झाले, मग बस झालं माझं झालं, नाही, असं करायचं नाही. तर आपण जो संकल्प केला आहे किंवा जे मनामध्ये ठाम धरला आहे की मी अकरा मंगळवार किंवा अकरा शनिवारची सेवा करणार आहे, तर ती सेवा आपलं लग्न जरी झालं तरीही आपल्याला ती सेवा करायची आहे. आणि प्रत्येक मंगळवारी किंवा प्रत्येक शनिवारी तुम्हाला याचप्रमाणे करायचं आहे. प्रत्येक शनिवारी मंगळवारी ह्याचप्रमाणे करायचं आहे. याची पिंपळाची तुम्हाला अकरा पानं आणायची आहे. पानांमध्ये वाढ करायची नाही, अकराच पानं प्रत्येक मंगळवारी आणायची आहे. दुसरा मंगळवार आहे अकराच पानं आणायची, पानावरती राम असा शब्द लिहायचा, पुन्हा माळ बनवायची, पुन्हा मंदिरामध्ये जायचं, मारुतीरायांना चढवायची, तिथं जाऊन तुमची जी इच्छा आहे ती बोलायची, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचं पठण करायचं. जरी तुमचा अकरावा जरी मंगळवार किंवा शनिवार जरी असेल तरीही तुम्हाला अकराच पानं घेऊन पानं आणायची पिंपळाची, ती आणून स्वच्छ धुवायची, स्वच्छ धुवून त्यावरती राम हा शब्द लिहायचा, पुन्हा त्याची माळ बनवायची. माळ पुन्हा सांगते, कच्चा धागा किंवा सुतगुंडीचा जो धागा येतो त्या धाग्यानेच बनवायची आणि ही माळ घेऊन मारुतीरायाच्या मंदिरात जायचं. तिथं जाऊन तुम्हाला जय राम श्रीराम या मंत्राचं पठण करायचं, एक लोटांगण घालायचं, त्यानंतर अकरा प्रदक्षिणा मारायच्या, इच्छा बोलायची, मग घरी यायचं. याप्रमाणेच तुम्हाला अकरा शनिवार किंवा अकरा मंगळवार करायचे आहेत. निश्चित तुम्हाला इफेक्ट होणार होणार होणार, तुमचं लग्न जमणार, तुम्हाला सुखदुःखात साथ देणार, तुमचा लाईफ पार्टनर भेटणार. आणि लग्न जमल्याच्या नंतरनं या ताईला विसरायचं नाही. निश्चित कमेंट्स करायची, उपाय करत आहात, काय काय अनुभव येत आहेत हे निश्चित सांगत चला. व्हिडिओ कसा वाटतो हेही सांगत चला. व्हिडिओमध्ये जय राम श्रीराम जय जय राम श्री Swami समर्थ महाराज की जय, गुरुदेव दत्त असं कमेंट्स करत चला. तुमची साथ खूप मोलाची आहे, तुम्ही खूप भरभरून प्रेम देतात, निश्चित असं प्रेम देत चला. आणि तुमच्या जवळपास जे कोण तुमचे मित्रपरिवार असतील, रिलेटिव्ह असतील त्यांनाही व्हिडिओ शेअर करत चला. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्यांनाही करायला सांगा, त्यांच्यापर्यंतही माहिती पोचवत चला, जेणेकरून तुमच्या जीवनाप्रमाणे त्यांच्या जीवनातही आनंदी आनंद येईल आणि त्यांचं जीवनही सुखकर समृद्ध होईल. कारण त्यांचं जीवन जर सुखकर समृद्ध झालं तर निश्चित त्यांचे आशीर्वाद तुम्हाला लागणारच आहे. आणि Swami नेहमी म्हणते, आपण दुसऱ्यांचं भलं केलं तर देव आपल्याला दोन चार चार हाताने भरभरून देतो आणि आपलंही भलं होतं. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. श्री Swami समर्थ महाराज की जय.